Bharjaree chindhyaमध्ये आज आपण पाहणार आहोत straightening, smoothening, rebonding म्हणजे नेमकं काय आणि कोणी करावं कोणी करू नये. पण तत्पूर्वी आपले Bharjaree chindhyaचे 2-3 एपिसोड झालेले असल्यामुळे मैत्रिणींचे मेसेज सुरू झालेत की तू एकाच रंगाचं टी शर्ट का घालतेस. त्याचं मी कारण सांगते. मी रोज सकाळी ही माझी सखू, मी सखूसोबत मॉर्निंग राईडसाठी बाहेर पडत असते आणि तेव्हाचं माझं हे ठरलेलं ड्रेस कोड आहे. त्याच्यामुळे मी सकाळीच व्हिडिओ करणं मला आवडतं, म्हणून तुम्हाला रोज हाच दिसणार आहे आणि ओळखायलाही सोपं होईल. रेड टी शर्ट आणि गॉगल दिसला की Bharjaree chindhya. तर straightening, smoothening, rebonding याची नावं जरी वेगळी असली तरी प्रोसिजर ऑलमोस्ट सेम असते आणि एकच प्रकार असतो की हेअर मेड्युला ब्रेक करणं, म्हणजे केसांचं जी हड्डी आहे, हेअर बोन आहे, त्याला मेड्युला म्हणतात, तो ब्रेक होतो आणि केस धाग्यासारखा सरळ होतो. तर straightening, rebonding आणि स्मूथनिंग हे ऑलमोस्ट सेम, थोडाफार फरक असतो केसांच्या टाईपप्रमाणे. तर कोणी करावं? ज्यांचा मुळातून येणारा केस सरळ आहे, म्हणजे साधारण माझा जसा आहे तसा, की फार वळणं नाही आहेत माझ्या केसांना, मुळातून येणारा केस सरळ आहे, परंतु लहानपणी शाळेतल्या वेण्या किंवा आपला आंबाडा वगैरे घालणं, गुंडाळून ठेवणं, या सगळ्यामुळे जर वळणं पडली असतील तर ती वळणं जाण्यासाठी आणि अतिशय सरळ धाग्यासारखा केस होण्यासाठी तुम्ही जर ही प्रोसिजर केली तर तुम्ही 3-4 वर्ष हॅप्पी राहू शकता. कारण मुळातून येणारा सरळ असल्यामुळे 3-4 वर्ष तुम्हाला अगदी त्याचं समाधान मिळतं. पण जर मुळातला केस तुमचा वळणदार आहे, कुरळा आहे, मॅगी नूडल्स आहेत, निग्रो कर्ल्स आहेत, तर तुम्हाला पुढच्या 2-3 महिन्यांमध्येच तुमची अशी फजिती होते की आधीचे केलेले स्ट्रेट हेअर पुढे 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 सरकतात आणि मुळातून येणारं जे आहे ते सेम पूर्वीसारखं येतं, ज्याला तुम्ही फार वैतागता. मग साधारण 7-8 महिन्याची ग्रोथ झाली एक वीतभर की त्याला तुम्ही टचअप करू शकता पुन्हा सेम प्रोसिजर, किंवा ते केस तसेच्या तसे वाढून मोठे होईपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागते. म्हणजे तुमचे ते आलेले नवीन केस जे ओरिजिनल कुरळे किंवा वळणदार आहेत ते इथून इथपर्यंत आल्यानंतर उर्वरित जो सरळ भाग असतो आधीचा केलेला 2 वर्षापूर्वीचा तो कापून टाकायचा आणि तेव्हाच ते सगळं बॅलन्स होतं, नाहीतर तुम्ही खूप इरिटेट होता. तर कुरळे आणि वळणदार केस असतील तर straightening, स्मूथिंग, रिबॉन्डिंग करताना 10 वेळा विचार करा. एक तर ते दरवर्षी मेंटेन करावं लागतं, नाही तर पूर्णपणे वाढून ते कापून टाकेपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागते. त्याचा शॅम्पू कंडिशनर जी तुमची ब्युटिशियन देईल तोच वापरायचा. स्वस्त मिळते म्हणून इथून इतरांकडून इतर ठिकाणी घ्यायचा नाही, कारण ABC grade त्याच्यामध्ये डुप्लिकेशन असतं. ओके, बाकी काही विशेष काळजी घ्यायची नसते. मुळातून केस फार गळत असतील तर आधीच त्याच्यावर ट्रीटमेंट करा, हेअरफॉल थांबू दे, मग तुम्ही या प्रोसिजर करायला जा. आणि तुमचे केस एक्स्ट्रीम ड्राय असतील तर ही भानगड करायची नाही. त्याच्यासाठी मग वेगवेगळ्या प्रोटीन ट्रीटमेंट्स वगैरे आहेत, नॅनोप्लास्टी आहे, कॅरेटीन आहे, बोटॉक्स आहे, तर तुम्ही कन्सल्ट करून डिसाईड करा. ओके, खूप ड्राय हेअर असतील तर शक्यतो हे करणं अवॉइड करायचं, आणि केलं तर त्याच्यानंतर हेअर स्पा वगैरे थोडासा रेग्युलर घ्यायचा. पटलं ना सगळं?